अहो ऐका, ह्यावेळेस तुमच्या बहिणीला रियाला म्हणावं की रक्षाबंधनाला इकडे येण्याची काहीच गरज नाही, तुम्हीच तिकडे जावा. मी तिच्यासाठी एक साडी काढून ठेवली आहे, त्या साडीला फक्त मी एकदाच घातली आहे, तीच साडी तुम्ही तिला द्या. राकेश म्हणाला की जर रियाने इकडं न येण्याचं कारण विचारलं तर मी तिला काय सांगू? मग तुम्ही तिला सांगा की वहिनी माहेरी गेली आहे. सोनाली आपल्या नवऱ्याला राकेशला म्हणाली, पण तुला तर भाऊच नाही की, मग हे कारण चांगलं वाटतं का? सोनाली म्हणाली की जास्त काही बोलू नका, जेवढं सांगितलं आहे तेवढेच करा. पहिलं तर सासूबाईमुळे नणंदबाईला इथे येण्यासाठी आपण रोखू शकत नव्हतो, परंतु आता तुमची आई पण नाही राहिली, त्यामुळे तुमच्या बहिणीने इथे येऊन आता काहीच फायदा नाही. मग कशाला एवढा तिचा पाहुणचार करायचा? जर तिला आता सवय लागली की इथं माहेरी येऊन राहायची तर मग ती पूर्ण आयुष्य आपल्या डोक्यावर चढून राहील. सोनाली आपल्या नवऱ्याला राकेशला म्हणाली. रक्षाबंधनाचा जसा दिवस आला तसा राकेश रियाच्या घरी गेला. एका वर्षापूर्वी जेव्हा रिया आपल्या भावाला राखी बांधायला आली होती तेव्हा तिची आई तिची खूप वाट पाहत होती, परंतु आता 7 महिने झाले आहेत तिची आई वारली आहे आणि इथं वहिनी आणि भाऊ रियाने माहेरी येऊ नये म्हणून कारणे शोधू लागले होते. त्यामुळेच माणसे बरोबर बोलतात की माहेर पण तोपर्यंत आहे जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत. एक दिवस जेव्हा रियाची आई जिवंत होती तेव्हा एके दिवशी रिया सकाळच्या पारी त्यांच्या घरी येते. डोरबेलच्या आवाजाने सोनाली दरवाजा उघडते तर सोनाली म्हणते की रियाताई, तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी आला आहात, सगळं काही ठीक आहे ना? तर रिया म्हणते की वहिनी, यांची अचानक तब्येत खराब झाली आहे, त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, त्यामुळे मला दादाची गरज पडली आहे. मी दादाला फोन करून सांगितलं होतं की काही पैशाची व्यवस्था करून ठेव, त्यामुळे मला खूप घाई होती, त्यामुळे मी पैसे घेण्यासाठी आली आहे. दोघांचं बोलणं ऐकून मंगलताई पण तिथे येतात. नंतर राकेश पण तिथं येतो. मंगलताई आपल्या मुलाला म्हणतात की बाळा, रियाने तुला फोन करून पैशाची व्यवस्था करायला सांगितले होती का? हा आई, मला हिने फोन करून सांगितलं होतं, पण माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. मी दुसरीकडून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीच पैशाची मदत करायला तयार नाही. मग मंगलताई म्हणतात की माझ्यापाशी काही दागिने आहेत, त्याला मोडून जेवढे पैसे येतील तेवढे तुझ्या बहिणीला दे. या दागिन्यापेक्षा आपल्याला तुझ्या बहिणीच्या नवऱ्याला वाचवणं महत्त्वाचं आहे. काय म्हणाला सासूबाई तुम्ही? तुम्ही तुमचं सोनं तुमच्या मुलीसाठी मोडायला सांगत आहात? तुम्ही या घरात राहून तुमच्या मुलाच्या पैशावर खात आहात आणि तुमचं सोनं तुम्ही तुमच्या मुलीला देत आहात. हे चुकीचं आहे सासूबाई, आम्ही हे तुम्हाला करून देणार नाही. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही आमच्यासोबत राहायचं नाही. तुम्ही खुशाल तुमच्या मुलीसोबत जाऊ शकता. सोनाली एकदम रागात आपल्या सासूबाईला म्हणाली. मंगलताई बिचाऱ्या या वयात कुठे जाणार? त्यामुळे त्यांच्या मनात असूनसुद्धा त्यापुढे त्या काहीच बोलू शकल्या नाहीत. उलट त्यांचे जेवढे दागिने होते ते सगळे दागिने सोनालीने घेतले. त्या दिवशी तर रिया गेली, पण या दिवसाला ती कधीच विसरली नाही. दिवसाबरोबर दिवस जाऊ लागले आणि सगळं आता नॉर्मल झालं. आणि त्याच काळात मंगलताई देवाघरी गेल्या. मंगलताईमुळे रिया त्या घरात येत होती. आई गेल्यानंतर रियाचं येणं जाणं बंद झालं. आपल्या वहिनीचं आणि भावाचं हे वागणं ती विसरली नाही. आणि एक दिवस तिला तिच्या वहिनीचं आणि तिच्या भावाचं एक गुपित तिला कळालं. एके दिवशी मार्केटमध्ये रियाला तिच्या आईच्या शेजारी राहणारी एक काकू भेटली. त्यांनी तिला सांगितलं की तुझी वहिनी तुझ्या आईला खूप त्रास देत होती. 5-6 दिवस त्यांना जेवण देत नव्हती. ज्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला त्याच्या 2 दिवस आधी तुमच्या घरातून रडण्याचा आवाज येत होता आणि दुसऱ्या दिवशी तर लगेच तुझ्या आईचा मृत्यू झाल्याची बातमी आम्हाला समजली. त्या काकूचं बोलणं ऐकल्यानंतर रियाला विश्वास बसला की नक्कीच माझ्या भावाने आणि वहिनीने माझ्या आईसोबत काही ना काही वाईट केलं आहे. आणि मग तिने ठरवलं की काही पण झालं तरी या गोष्टीचा मी शोध काढणारच. त्या संध्याकाळी राकेशला एक फोन येतो आणि तो माणूस म्हणतो की तुमच्या आईने एक जमीन आम्हाला विकली आहे आणि आता तुमची आई या जगात नाही. आम्ही सगळे कागदपत्र तयार केले आहेत, फक्त एका कागदावर त्यांची सही राहिली आहे आणि या पैशासाठी त्यांनी नॉमिनी त्यांच्या मुलीला केलं आहे. त्यामुळे या कागदावर तुमच्या बहिणीची सही दिली तरी चालेल. हे ऐकून सोनाली आणि राकेश दंग झाले. ते विचार करू लागले की आईकडे जमीन होती आणि तिने विकली पण आहे आणि त्याची नॉमिनी रियाला केलं होतं.
त्याचं रागाने रक्त उसळू लागलं, पण त्यांनी त्यांच्या रागाला कंट्रोल केलं आणि त्या माणसाला विचारलं की जमीन कितीपर्यंत विकली आहे? तर ते म्हणतात की 80 लाखला. एवढी रक्कम ऐकून त्यांना पैशाचं लालच निर्माण झालं. पण एक अडचण होती, याची नॉमिनी तर रिया आहे. मग काय, त्यांनी लगेच रियाला फोन केला आणि मग तिचा भाऊ राकेश म्हणाला की रिया कशी आहेस? तू तर तुझ्या भावाला आणि वहिनीला विसरूनच गेली आहे. त्या दिवशी जी नाराज होऊन गेली, तू परत आलीच नाही. त्यावेळेस तुझ्या भावाचे हात मोकळे होते, त्यामुळे मी तुझी मदत करू शकलो नाही. तोपर्यंत वहिनीने मोबाईल हातातून घेतला आणि म्हणाली की अहो ताई, राहिली गोष्ट ती तुमच्या आईच्या दागिन्यांची, तर ते सगळे दागिने तर तुमच्या आईच्या उपचारामध्येच गेले, त्यामुळे आम्ही ते दागिने तुम्हाला देण्यासाठी नकार दिला होता. त्यावेळेस आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगितली नाही की तुमच्या आईला ब्लड कॅन्सर होता, त्यामुळे त्यांच्या दवाखान्यासाठी आमचे खूप पैसे खर्च झाले आणि त्याच खर्चामध्ये आम्ही आईचे दागिनेसुद्धा मोडून त्यांचा इलाज केला. आम्ही तुम्हाला सांगितलं नाही कारण का तुम्ही काळजी करचाल. तुमच्या आईला ह्या बाबतीत माहीत नव्हतं की त्यांना कॅन्सर आहे. आता तर आम्ही तुम्हाला सगळं खरं सांगितलं आहे, तर मग आता तरी आम्हाला भेटायला या की इकडे. ठीक आहे वहिनी, मी उद्याच तिकडे येत आहे. माझं पण एक काम आहे, त्यासाठी मला तिकडे यावेच लागलं असतं. वहिनी म्हणाली की कसलं काम? तर रिया म्हणाली की 2 दिवसापूर्वी मला एका माणसाचा फोन आला होता. तो म्हणाला होता की माझी एक सही पाहिजे आहे आणि ते कागदपत्र तुमच्या भावाच्या घरी आहेत, त्यासाठी वहिनी मला यावे लागणार आहे. वहिनी समजून गेली की रिया काय म्हणत आहे. ठीक आहे वहिनी, मी येत आहे. दुसऱ्या दिवशी रिया त्यांच्या घरी जाते. रिया म्हणते की मी किती तुम्हा दोघांना चुकीचं समजत होती. तुम्ही आधीच दुःखात होता आणि मी तुम्हाला त्रास देत होते. थोड्या वेळ बोलणं झाल्यानंतर राकेश म्हणाला की रिया, हे कागदपत्र आपल्या घराचे आहेत, त्याच्यावर साईन कर. रिया म्हणाली की कशामुळे? तर राकेश म्हणाला हे घर अर्ध तुझ्या नावावर आणि अर्ध माझ्या नावावर मी करणार आहे. दादा, हे काय बोलत आहेस तू? आईच्या खर्चासाठी तू एवढे पैसे लावले आहेत, त्यामुळे हे घर मला नको, ते तुझ्याच नावावर राहू दे. मी तर फक्त त्या जमिनीच्या कागदावर सही करण्यासाठी आली होती. मी सही करेल आणि मी निघून जाईल. राकेश म्हणाला की थोड्या वेळातच तो माणूस येईल. राकेश आणि सोनालीच्या मनात तर लाडूच फुटत होते. ते दोघं रियाला म्हणाले की आम्ही दोघं आताच येतो म्हणून रूममध्ये गेले. सोनाली खुश होऊन म्हणाले की आपण दोघांनी तुमच्या आईला पण रस्त्यातून काढून टाकलं आणि त्यांची सगळी प्रॉपर्टी आपल्याला मिळाली. तुमच्या आईने लपवून जमीन तुमच्या बहिणीच्या नावावर केली होती, पण त्या मूर्ख रियाने त्या सगळ्या जमिनीचे पैसे आपल्या नावावर करणार आहे. आपल्याला वाटलं होतं की एवढ्या पैशासाठी आपल्याला रियापुढे हात जोडावे लागतील, परंतु ती किती मूर्ख आहे. ती लगेच आपल्या बोलण्यात आली. ज्या वहिनीला आणि दादाला ती तिचं समजत आहे, परंतु आपण तर तिच्या आईचे हत्यारे आहोत. सोनाली, तू हे चांगलं केलं बघ की तू आईला ब्लड कॅन्सर आहे म्हणून सांगितलं. तुझं डोकं फारच फास्ट चालतं. सोनाली म्हणाली की पण सासूबाई एवढ्या लवकर मरतील आपल्याला वाटलं नव्हतं. माणसं तर 15-15 दिवस उपाशी राहतात तरी पण ते मरत नाहीत, पण तुमची आई तर 5च दिवस उपाशी होती तरी पण ती देवाघरी गेली. आपण तिला खोलीत कोंडून ठेवलं आणि 5 दिवस तिला जेवण दिले नाही आणि शेवटी त्या मरून गेल्या. राकेश म्हणाला की बरं झालं आई मेली, नाहीतर तिचं काही ना काही सारखं दुखतच असायचं. तिला तर यापासून मुक्ती तर मिळाली. सोनाली म्हणाली की चला आता बाहेर, नाहीतर या हाडळला आपल्यावर शंका यायची. एकदा जर हिने साईन केली तर हिला पण आपण घरातून हाकलून द्यायचं, परत तिचे तोंडसुद्धा आपण कधी पाहायचं नाही. नंतर राकेश आणि सोनाली हॉलमध्ये येतात. राकेश म्हणतो की रिया, तो माणूस आता 15 मिनिटातच कागदपत्र घेऊन येत आहे. ठीक आहे दादा, मी सही झाल्यावर लगेच माघारी जाणार आहे आणि मग पुढे काय करायचे ते तुमचं तुम्ही पहा. ठीक आहे रिया, तू अजिबात काळजी करू नको, मी सगळं हँडल करतो. मग थोड्या वेळानंतर एक वकील येतो आणि तो वकील रियाला साईन करायला सांगतो आणि तो वकील म्हणतो की हे बघ रिया मॅडम, तुम्ही आता नॉमिनी कुणाला करणार आहे त्याचीसुद्धा या कागदावर सही लागेल. मग रिया तिच्या भावाकडे बघते आणि म्हणते की हे बघ दादा, आता तुला सही करावी लागेल, कारण का नॉमिनी मी तुझ्या नावावर केले आहे. राकेश 80 लाख रुपयाची खुशी त्याला एवढी झाली होती की त्या पेपरमध्ये काय लिहिलं आहे न पाहताच डायरेक्ट सही करून टाकतो.
वकील म्हणाला की आता हे तर काम झालं आहे, आता याच्या पुढची प्रोसेस लगेच चालू करतो आणि वकील निघून जातो. ठीक आहे दादा, आता माझं काम झालं आहे, आता मी जात आहे. पण वहिनी, माझं एक काम आहे तुमच्याकडे. सोनाली म्हणाली की हां बोला ना ताई. रिया म्हणाली की आता तुम्हीच माझे आई वडील आहेत, त्यामुळे माहेर पण तुम्हीच माझं करायचं आहे. माझ्या गैरसमजामुळे मी इथे येत नव्हती, त्यामुळे आता गैरसमज सगळा गेला आहे, त्यामुळे मला आता इथे येण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. ह्या घरात प्रत्येक जागेत मला माझ्या आईची आठवण येते. फक्त एकच तुमच्याकडून एक विनंती आहे की या घरात कुठलाच तुम्ही बदल करू नका. आईच्या खोलीला तुम्ही काहीच करू नका, कारण का मी जेव्हा पण येईल तेव्हा मी आईच्याच खोलीत राहणार. सोनालीला खूप राग येत असतो आणि ती रागाला कंट्रोल करू शकत नाही आणि रियावर बॉम्ब सोडायला तयार होते. अगं सरळ सरळ बोल ना की तुला एक रूमची गरज आहे, कारण का तुला त्या खोलीवर तुझा कब्जा करायचा आहे, त्यामुळे एवढं बोलायची काय गरज नाही, सरळ सरळ बोल ना, नाटक का करत आहेस? सोनाली एकदम रागात म्हणाली. अगं वहिनी थांब थांब जरा, अजून तर ते जमिनीचं कागद दादाच्या नावावर झालं पण नाहीत, एवढी काय तुला घाई झाली आहे, लगेच तू तुझं खरं रूप दाखवायला लागली आहे. मला पण खूप एंटरटेनमेंट होत होतं तुमच्या दोघांचं खोटं रूप पाहून. मला एवढं वाटत नव्हतं की तुम्ही दोघे एवढे बावळट असाल. बरं ते जाऊ द्या दादा आणि वहिनी, तुमच्यासाठी मी एक गिफ्ट आणलं आहे, ते गिफ्ट तुम्हाला पाहिजे का? आणि दादा, तू तर वहिनीने घातलेल्या कपड्यांशिवाय दुसरं मला काहीच गिफ्ट दिले नाही, परंतु मी मात्र माझ्या भावासाठी आणि वहिनीसाठी एक मोठं गिफ्ट आणलं आहे. हे गिफ्ट तुम्हाला आयुष्यभर पुरेल. जेव्हा दोघं दरवाजा उघडतात तर समोर पोलीस उभे असतात आणि ते पोलीस म्हणतात की राकेश आणि सोनाली, तुम्हा दोघाला रिया मॅडमच्या आईच्या हत्यामुळे अटक करायला आलो आहे. राकेश म्हणतो की हे काय आहे रिया? सोनाली म्हणते की हे काय आहे रिया? अरे मूर्खांनो, ज्या पद्धतीने तुम्ही दोघांनी आईला उपाशी मारलं आहे आणि तुम्ही वरून विचारत आहात की हे काय झालं आहे, बरोबर आहे ना वहिनी की तुम्ही आईला उपाशी ठेवत होता?
तुम्हाला काय वाटलं की तुमचं खरं कधीच आम्हाला कळणार नाही? आता तुम्ही दोघं मरेपर्यंत जेलमध्ये सडा. आणि हो, आईने कोणती जमीन विकली नव्हती, ते आमचं एक नाटक होतं. आणि हो दादा, हे घर आता तुझ्या नावावर नाही. हे घर मी मगाशी तुझ्या सह्या घेऊन मी माझ्या नावावर केलं आहे. तुम्ही दोघांना काय वाटलं की मी तुमच्या जाळ्यात अडकले आहे? अरे महामूर्खांनो, तुम्ही दोघं माझ्या जाळ्यात अडकला होता. मग रिया पोलिसांना म्हणते की घेऊन जा या दोघांना. आणि रिया एक एक कानाखाली त्या दोघांच्या लावते आणि म्हणते की या दोघांनी आईला मारल्याचे पुरावे मी घेऊन येत आहे. तुम्हा दोघांना आयुष्यभर जेलमध्ये नाही पाठवलं तर मी माझ्या आईची मुलगी नाही. मी मगाशी तुमच्या दोघांचं बोलणं माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं आहे. निघा, व्हा चालतं आणि जेलमध्ये जाऊन तुमचं 80 लाख रुपये मोजत बसा. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.